नमस्कार. आता कोर्टामध्ये सर्वजण यायला निघालेले असतात, कारण हिअरिंग असते. आता प्रिया ही मुद्दाम चक्कर येण्याचं नाटक करते. तेव्हा अर्जुन म्हणतो, झाली हिची नाटकं सुरू. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा काही काय बोलतोस, प्रिया कशाला नाटकं करेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला माहीत नाही आहे, चौकशी करायची असेल नाहीतर हिला काही विचारायचं असेल, कोर्टात जायचं असेल की हिला नाटकं सुचतात. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, बास अर्जुन, आता अजून तू किती काय बोलणार आहेस प्रियाला? आता कोर्टामध्ये सर्वजण येतात आणि हिअरिंगला सुरुवात होते. आता अर्जुन जज साहेबांना म्हणतो, जज साहेब, प्रिया आणि साक्षी या विलासचा खून व्हायच्या आधी एकमेकींना ओळखायच्या, त्याचा पुरावा आहे माझ्याजवळ. आणि तो व्हिडिओ कोर्टात सादर करतो. त्या दोघीही एका कॅफेत भेटलेल्या असतात आणि छानपैकी हसत खेळत गप्पा मारत असतात. तो व्हिडिओ अर्जुन कोर्टात सादर करतो. आता तो व्हिडिओ बघून दामिनी देशमुख, महिपत, साक्षी, प्रिया हादरतात. कारण आता त्या पुराव्यावरून असं सिद्ध होणार असतं की साक्षी आणि प्रिया या आधीपासूनच मैत्रिणी आहेत. साक्षी आणि प्रियाची अचानक भेट झालीच नाही आहे. त्या दोघी आधीपासूनच एकमेकींना ओळखतात. हे सगळं प्रीप्लॅन्ड होतं. विलासना मारणं आणि मधुभाऊंवर आळ घेणं हे सगळं प्रीप्लॅन्ड होतं. आता दामिनी देशमुखसुद्धा अर्जुनच्याच बाजूने प्रियाला प्रश्न विचारत असते. आता रविराजला काही समजत नाही. रविराज म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही तर या तुमच्या अशिलापासून बोलायला पाहिजे, तर तुम्ही अशिलाच्या विरोधात कसं बोलताय? तुम्ही विरोधी पक्षाकडूनच बोलताय, असं कसं बोलताय तुम्ही? तुम्ही त्यांना माझ्या मुलीला उलट प्रश्न कसे विचारू शकता? उलट तुम्ही तिची बाजू घेतली पाहिजेत. तुम्हाला काही कळतं की नाही? आता रविराज हा दामिनी देशमुखला खडे बोल सुनावतो. दामिनी देशमुख रविराज वकिलांकडे बघतच राहते आणि म्हणते, तुमच्या मुलीने काय रंग उधळले आहेत हे पुराव्यानिशी बघताय ना तुम्ही? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांनी तो व्हिडिओ दाखवून कोर्टामध्ये माझीच बोलती बंद केली आहे. मी काय बोलणार आता? मग तुमच्या मुलीला उलटच प्रश्न विचारणार ना? तेव्हा रविराज देशमुख म्हणतात, तुम्ही ते त्याचे पुरावे, त्याचे सगळे क्वेश्चन उलट खणून काढायला पाहिजेत, तर तुम्ही माझ्या मुलीलाच उलट सुलट प्रश्न विचारताय, हे तुमचं चुकत आहे. आता रविराज हा तिला खडे बोल सुनावतो आणि तिथून निघून जातो. आता जज साहेब तो व्हिडिओ बघतच राहतात. आता जज साहेब काय निर्णय घेतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.